बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण तिसरे. किसन देवराज मोठ्या उत्साहात सकाळी दहाला चावडीसमोर येऊन ठेपले. तोवर हळूहळू कनोली, मनोली व पळशीचे लोकही आले. तात्या व जावई गंगाधररावही आले. मग तात्या, काय ठरवलं? शाळेची इमारत व लागणारी जागा कोणतं गाव करणार आहे? आबा छदमी हसत खुशीत विचारू लागले. देवराज आबा, त्याचा आम्ही तिन्ही गावांनी मिळून पक्का विचार केला की तुमची संस्था तुम्ही कोकणातल्या त्या पार्टीला विकून टाका व लवकरात लवकर तुमचं इथलं दुकान आवरा, किंवा विकायची नसेल तर खुशाल तशीच राहू द्या. आबांना असलं काही ऐकायला मिळेल याची सुतराम शक्यता नव्हती. ते खुर्चीतच गप्पगार झाले. तात्या, एक वेळा सवडीनं विचार करा. एकदा की इथली संस्था गेली की परत जन्मात इथं हायस्कूल येणार नाही. मी इथले शिक्षक व सारा पसारा तिकडं नेईन. आबा, तुम्ही खुशाल विका, आमची ना नाही. बुमरँग आपल्यावरच परतू पाहतंय म्हटल्यावर आबा तरी निकराचा प्रयत्न करत त्यास पलटवू लागले. तात्या, इथे आम्ही सेवा केली आहे म्हटल्यावर साऱ्यांना सोडून आम्ही जाणार नाही. त्यापेक्षा हवं तर कनोलीत नेतो मी संस्था. कनोलीकरांकडे पाहत आबा बोलले. देवराज, तुम्ही कोकणात न्या की कनोलीत, आम्हास त्याचं काही सोयर सुतक नाही. पळशीत उद्याच माझ्या शेतात मी माझ्या स्वर्गवासी मुलाच्या नावानं हायस्कूल काढतोय. मी मनोली व पळशीची मुलं तर येतीलच, पण कनोलीतली मुलं देखील पळशीतच खेचून आणू. हम्म. तात्यांचं बोलणं ऐकलं आणि मुरब्बी आबांच्या पायाखालची जमीनच खचकली. ते खिशातून हातरुमाल काढत घाम टिपू लागले. आपण फेकल्या पानावर तात्यांनी लगेच बाजू करत बाजी मारली हे आबांनी ओळखलं. तात्या, हायस्कूल तर उद्या सुरू करणार हो. इमारत ही उभी राहील, पण मंजुरी अनुदानाचं काय? मंत्रालयात खेटे मारून मारून टाचा घासतील तुमच्या, तरी इंडेक्स नंबर ही मिळणार नाही. बाकी तर दूरच. आबा, पूर्वीच्या समाजसुधारकांनी उभ्या महाराष्ट्रात शिक्षणाचं जाळं उभं केलं तेव्हा कुठं तुमच्या आमच्यासारखे सार चार बुकं शिकले? त्यांनी अनुदानासाठी कधी हात पसरले का?
ते जर जाळं उभं करू शकतात तर तीन गाव मिळून आम्ही एक संस्था चालवू शकत नाही का? आम्ही अनुदानासाठी नव्हे तर गावातल्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून संस्था काढतोय. आबा जागेवरच चित्त झाले. पुढं काय बोलावं हे कळेना. गंगाधर रावांच्या हृदयात मात्र तात्याच्या मी माझ्या स्वर्गवासी मुलाच्या नावावर संस्था काढतोय या एका वाक्यानं कालवा कालव केली. त्यांच्या नजरेसमोर खंडोजी, ती बानाई व त्यांचीच लेक पूनम तरळली. आपण वीस वर्षांपूर्वीच रस्त्यातले काटे साफ करून ही काळजात नवीनच कंटक ऋतू पाहतय यानं ते व्यथित झाले. सर्व बाजी उलटताच आबा संतापात तिरमिरत उठून गेले. आबासाहेब, आता आम्ही काय करू? शाळा कुठं भरू? जाणाऱ्या देवराज आबांना भालजी भदाने विचारू लागले. पण आबांनी तिकडे साहब दुर्लक्ष करत गाडीला सेल मारला व ते नाशिकला रवाना झाले. सात संस्थांचा पसारा सांभाळताना अशी बाजी प्रथमच त्यांच्या अंगलट आली होती. त्यांनी रस्त्यात पुन्हा पुन्हा विचार केला. नाशिकला न जाता त्यांनी भदानेकडून गंगाधररावांचा नंबर मिळवत फोन गमवला. राव कुठं आहेत? काही नाही, फाट्यावरच्या शेतात इंजिनियर येत आहे, इमारतीचा प्लॅन आखण्यासाठी तिथे थांबलोय. आबांच्या जखमीवर मीठ चुरचुरलं. राव, आत्ताच्या आत्ता निघा व सटाण्याला भेटा, मला तुमच्याशी समझोता करायचा आहे. एकट्या तात्यांना आणू की तिन्ही गावच्या प्रमुखांना? राव, एकटे तुम्हीच या प्लीज. ठीक आहे, येतो मी. गंगाधर रावांनी मुद्दाम सर्वांना कल्पना दिली. तात्या तरी सामंजस्य दाखवत काय म्हणताय ते तर ऐकून या म्हणून परवानगी दिली. तात्यांना मनात कुठेतरी प्रकरण वाढवायचं नव्हतं. आबांनी हात जोडत आलेल्या गंगाधररावांना विनंती केली. राव, मी कनोली, मनोली व पळशीकरांना स्वस्तात घेतलं ही महाचूक केली आहे. माफ करा, भविष्यात अशी चूक पुन्हा होणं नाही. पण यावेळेस तात्यांना सांगत मधला मार्ग काढा. आबा, मधला कोणता मार्ग तुम्हाला अपेक्षित आहे? शाळा पळशीतच राहील, जागा द्या, मी इमारत बांधून देतो. ते आता शक्य नाही. परवा हेच तात्या तुम्हाला सांगत होते, पण आपण तेव्हा ऐकलं नाही. आता तात्या ऐकणार नाही. राव, तात्यांच्या कानावर तर घाला. रावाने बाहेर येत तात्यांना फोन करत, देवराज इमारत बांधून देतोय, आपण जागा द्यावी एवढंच त्यांचं म्हणणं आहे, हे सांगितलं.
तात्यांनी कनोली मनोलीकरांना विचारत सहमती दिली. रावाने तरी आबाला घोळवलंच. आबा, तात्या जागा देतील, तुम्ही सहा महिन्यात सुसज्ज इमारत बांधून द्या, पण सोबत पळशीतला एक मुलगा व तात्यांची नात असे दोन उमेदवार आत्ताच संस्थेत लावा आणि यापुढे जशा जागा होतील तसे मनोली व कनोलीचे एक एक उमेदवार भरावे लागतील. कबूल असेल तर सांगा, अन्यथा इमारतीचा प्लॅन एव्हाना तयारही झाला असेल. राव ऐका, आता लगेच एका उमेदवाराचा मी आदेश काढतो, पण दुसऱ्या उमेदवारासाठी वर्षभर थांबा प्लीज. रावांनाही तेच हवं होतं. जास्त ताणण्यात आता मजा नाही ओळखत त्याने रुकार भरला. आबा खजील होत नाशिकला परतले. राव खुशीत पळशीला परतले. दुसऱ्या दिवशी चावडीत हायस्कूल सुरू झालं. पुढच्या दोन दिवसात धनगरवाड्यातल्या एका गरीब होतकरू मुला सर्वांच्या संमतीने क्लर्क म्हणून आदेश काढला. पळशीकर आनंदले. मनोली व कनोलीकरांनाही पुढे जागा झाली की तुमचा उमेदवार भरला जाईल ही ग्वाही दिली गेली. गंगाधर रावाने आपल्या गार्गीसाठी एक जागा पक्की करून ठेवली. धुळ्याला व नाशिकच्या संस्थेत गार्गीस लावू हे गंगाधररावांनी पक्क केलं, पण त्याबाबत तात्यास ताकास तूर लागू दिली नाही. अन्यथा तात्यांनी मान्यच केलं नसतं. गावास वेठीस धरत स्वतःचा स्वार्थ साधणे तात्यांच्या विचारातच बसेना. किसन देवराज यांनी आपल्या साथी संस्थेतल्या कर्मचाऱ्यांची मीटिंग नाशिकला तातडीनं बोलावली. मल्हार शिंदे ही भालजी भदाने व इतर शिक्षकांसोबत गेला. प्रत्येक कर्मचाऱ्याकडून इमारतीसाठी मोठी वर्गणी ठरवण्यात आली. मल्हार शिंदे व त्यांच्यासोबत लागल्या उमेदवारांना सूट देण्यात आली. देवराज आबाने हरलेली बाजी सावरतानाही आपला खिसा गरमच करून घेतला. शंभर दीडशेच्या आसपास कर्मचाऱ्यांच्याकडच्या रकमेतून इमारत बांधून ही बरीच रक्कम आबांना शिल्लक राहणार होती. जागा गावकऱ्यांकडून, इमारत कर्मचाऱ्यांकडून, तरी नफा. मल्हारला आपल्या वडिलांचं वाक्य आठवलं. किसन देवराजच्या हाडाहाडात धूर्तपणा गोरीतल्या शेणखतासारखा मुरला आहे. पळशीच्या फाट्याकडील श्यामजी तात्यांच्या शेतात इमारतीचं काम सुरू झालं. तो पावे तो शाळा चावडीत व गावातच भरू लागली. आता मल्हार शिंदेंचा कस लागणार होता. चावडीत गावकऱ्यांनी जी तक्रार केली होती त्यात पूर्ण तथ्य असल्याचं नवीन लागल्या पाचही शिक्षकांच्या लगेच लक्षात येऊ लागलं. आधीचे निवृत्त झालेले व नाडकर्णी सारख्यांनी काय केले कुणास ठाऊक, पण मुलामध्ये आनंदी आनंद होता. आपल्याला या क्षेत्रात हयात काढायची म्हटल्यावर जीव तोडून मेहनत करावीच लागेल हे सरांनी ओळखलं. त्यांना साथ मिळणार होती ती नवीनच मुख्याध्यापक बनलेल्या व हाडाचे शिक्षक असल्या भालजी भदाने सरांची.
शिंदे, देवरे सर, तुम्ही आजची पोरं मला काय शिकवणार रे? या तिन्ही गावच्या नाड्या नसानी नसा मला माहीत आहेत. इथं ह्यात घातली तरी बदल होणार नाही. या पाच पायरीच्या टेकड्यावर दगडासारखे आहेत ही लोक. यांना चांगला बदल नकोय रे. मी सुरुवातीला काय काय नाही केलं, पण पालत्या घड्यावर पाणीच. मटक्यातील पिऊन नाडकर्णी धडपडणाऱ्या शिंदे देवरेचे पाय ओढत होते. नाडकर्णी सर, लोक अडाणी आहेत, त्यांना समजावणं आपलं काम. मग समजावा तुम्ही. अरे पावसाळा संपू दे एकदाचा, मग पहा. कनोली मनोली पळशीचे मेंढरांचे वाडे शिरपूर चोपडा यावलची वाट धरतात. मुलंही पाठोपाठ. मग आता भरले दिसणारे वर्ग ओस पडतात. कुणाची गुणवत्ता वाढवणार मग? रिकाम्या बाकड्यांची? सर, आपण यावर्षी पालकांना सुरुवातीपासूनच पटवून मुलांना इथंच ठेवायला लावू. देवरे सर, या लोकांची एक सवय खूप चांगली आहे. ते तुमच्या कोणत्याच गोष्टीला नकार देत नाहीत, पण त्यांच्या मनात जे असतं तेच करतात. हे पक्क करून ठेवा. आज मुलांना इथंच ठेवून जाऊ असा दुजोरा भरतील, पण वाडे निघाली की शाळा ओस पडेलच. तात्यांना सांगून लोकांना समजावू. शिंदे, निदान तुम्ही तरी ऐका. लोक काय आणि तात्या काय, सगळे हो म्हणतील, पण ऐन वक्ताला ओम फुस. एक महिना शिंदे, देवरे, खानोलकर, भालजी भदाने, येवले मॅडम रात्रंदिवस राबत होते. गावकऱ्यांनी चावडीसमोर गुणवत्तेबाबत केलेला उद्धार त्यांना झोंबला होता. मागची सगळी घाण काढणं व पाया पक्क करणं गरजेचं होतं, कारण तात्यांनी स्वतःची जागा दिली होती तर संस्था चालकानं कर्मचाऱ्यांकडून देणगी घेऊन का असेना पण इमारतीचं काम सुरू केलं होतं. म्हणून गुणवत्तेवर काम करणं आवश्यक असल्यानं व त्यातल्या त्यात नवीनच मुख्याध्यापक बनलेले भदानी सर तर गुणवत्तेसाठी सर्वस्व झोकून देणारे असल्यानं नवीन रुजू झाले शिक्षक उज्ज्वल भवितव्याचे स्वप्न रंगवत होते. पण नाडकर्णीनं सरांना एक प्रकारे पुढच्या आव्हानाची कल्पनाच दिली. मागच्या एका महिन्यात तापीवरून रेती, धुळ्यावरून सिमेंट लोखंड, जवळच्या स्टोन क्रशरवरून खडी श्यामजी तात्यांच्या फाट्यावरील शेतात पडू लागली. इंजिनियरनं दिलेल्या प्लॅननुसार ठेकेदार प्लिंथ उभारू लागला. सकाळी दुपार सत्राचे शिक्षक व दुपारून सकाळ सत्राचे शिक्षक वॉच ठेवू लागले. प्लॅननुसार बगीच्याची जागा ठरवत वृक्षारोपण करण्यात आलं. शिपाई रात्रंदिवस राबू लागले. काम गती पकडू लागलं. मल्हारकडं आठ ते दहाचं एका तुकडीचे गणित भूमिती व गजादेवरेकडे इंग्रजी. मल्हारच्या जोडीला माळीसर दुसऱ्या तुकडीला व गजादेवरेच्या जोडीला दुसऱ्या तुकडीला येवले मॅडम.
वर्गात काही शिकवू पाहू म्हटलं तर मूलभूत संबोधच दृढ नसल्यानं ते पोरांच्या डोक्यावरून जाई. त्रिकोणाची समरूपता घ्यावी तर त्रिकोण, क्षेत्रफळ, उंची, पाया हे संबोधच समजत नसत. मग मुलांची चुळबुळ सुरू होई व दुर्लक्ष होई. हे नवीन लागल्या सर्वांच्या लक्षात येऊ लागलं. म्हणून मल्हार व गजा देवरे यांनी मुलांना घरी बोलवायला सुरुवात केली. आठ ते दहाची बरीच मुलं जेवण आटोपलं की रात्री मुक्कामाला शिंदे व देवरे सरांजवळ तात्याच्या घरीच येत. मल्हारनं तात्यांना आधीच विचारत परवानगी घेतलेली. सर, गावची मुलं शिकावीत म्हणून जे जे कराल त्यास माझा सतत पाठिंबा राहील. हवं तर बाणाचा दवाखाना हवेलीत हलवत पूर्ण घर वापरा, पण मुलांना शिकवा. तात्याच्या असल्या बोलण्यानं मग त्यांनाही हुरूप येई. मल्हार व देवरेंचा जेवणाचा डबा श्यामजी नानाच्या अर्जुनकडून सुरू झालेला. म्हणून जेवण आटोपलं की मग आठ ते दहाच्या मुलांना मूळ संकल्पना स्पष्ट करण्यावर भर देत ते शिकवत. मग दहावीतल्या मुलाला सातवीतला का असेना पण तो घटक समजावला जाई. गट करून वर्तुळ म्हटलं की त्रिज्या व्यासपासून सुरुवात करत इयत्तावार काठिण्य पातळी वाट वाढवत स्पर्शिका, जीवेवर लंबाचे प्रमेय असे एक एक संबोध स्पष्ट केले जात. तसेच देवरेसर ही इंग्रजी शब्द, वाक्य, संवाद, व्याकरण घेत. आधी फक्त पळशीचीच मुलं येत, पण नंतर नंतर तर कनोली मनोलीची मुलंही दोन दोन फेऱ्या करत अभ्यासासाठी मुक्काम करू लागली. जागा कमी पडू लागली तर रात्री पूनमच्या दवाखान्याचं दोन एली घरही तात्याने दिलं. मग देवरेसर स्वतंत्रपणे इंग्रजी घेत तर मल्हारसर स्वतंत्रपणे गणित घेत. रात्री बारा एक कुठं वाजत समजेनात, तरी मुलं झोपेनात. मुलांना अभ्यासाची गोडी लागू लागली. मग मल्हार मुलांना हळूच, यावर्षीही काहीही झालं, घरच्यांनी कितीही सांगितलं तरी कुणीच वाड्यासोबत परगावी जायचं नाही हे पटवून सांगू लागला. ज्या मुलांना येणं शक्य नसे त्यांना मल्हार सकाळी फेरफटका मारत घरीच दोन तीन दिवसाचा अभ्यास घेऊन देई. सकाळी बांधकामावर चक्कर मारून तो फाट्याकडील धनगराच्या वाड्यावर जाई. तिथल्या मुलांना वाड्यावर काम करत अभ्यास करता येईल व पुन्हा बाराला शाळेत येता येईल असं नियोजन व गट त्याने तयार केले. पायाला भिंगरी बांधल्यागत ते शाळेच्या बांधकामावर, वाड्यावर, कनोली मनोलीला फिरणं, दुपारची शाळा व रात्री अभ्यास घेणं या चक्रातच गुरफटले. Yewale madam, Mali sir, Bhadane sir, Khanolkar, Jhanjare हे शिक्षकही अशीच मेहनत घेऊ लागले. परबत धनगराच्या वाड्यावर सकाळी नऊलाच देवरे व शिंदे पोचले.
सकाळीच पावसाची सर येऊन गेलेली. पावसाळ्याचे सारे वाडे पाच पायरी डोंगरावर आलेले. एखाद्या खोल गल्लीतून उंच घराच्या पायऱ्या दिसाव्यात तशीच या टेकड्यांची रचना. पहिलेपेक्षा दुसरी उंच, दुसरीपेक्षा पुढच्या उंच. या पाच टेकड्यात तीन तलाव. तिन्ही तलावाचं पाणी पूर्वेकडील नाल्यात सांडव्यानं काढलेलं. तोच नाला पळशी व कनोलीमधून वाहत बुराईस मिळायचा. घरकुले मंजूर झाली व धनगरांनी पावसाळ्यात वाड्यावर राहता यावं म्हणून गावात न बांधता या टेकड्यावरच घरकुले बांधली. ज्यांना घरकुले मंजूर नव्हती त्यांनी स्वखर्चाने इथे घरे उभारली व मागच्या दहा वर्षात इथं बरीच वस्ती झाली. कनोली मनोलीचे वाडेही आले, पण आठ महिने ही घरे बंदच असत. पावसाळ्यात मात्र वाडे आले की गावातल्या धनगर वस्तीपेक्षाही इथेच भारी रोनक वाटे. मल्हार शिंदे व गजा देवरे पहिली टेकडी चढले. तलावाकाठी वाडेच वाडे. मेंढरं चरावयास निघण्याचा गलका, हर हुर्र हश हुश आवाजानं मेंढके आपापली खांड नेत होती. कुपाडीच्या वाडग्यात राहिले कोकरू बे बे मे मेचा गलका व तोत्रट आवाज काढत होते, तर जाणते कोकरू जवळचंच मऊ लुसलुशीत गवत खात होते. लेंड्या मुताचा वास, दुधा तनपटाचा वास नाकात झोंबत होता. गजा देवरे पांडबाच्या वाड्याकडे निघाला. मल्हारनं परभतच्या घरात जमल्या मुलांना शिकवावयास व गृहपाठ द्यावयास सुरुवात केली. शेजारच्या खोलीत परभतदाची म्हातारीची काहीतरी गडबड सुरू होती. मल्हारनं तिकडं दुर्लक्ष केलं. भूमितीच्या पहिल्याच प्रकरणावर एकानं शंका विचारली, त्यावर मल्हार तन्मयतेने समजावत होता. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्यांच्या पाया व संगत उंचीच्या गुणाकारांच्या गुणोत्तराएवढं असतं. तर दोन समान लांबीच्या पायांची दोन त्रिकोणांची क्षेत्रफळे त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असतात. परबत धनगरानं म्हातारीसाठी तात्याच्या पूनम डॉक्टरांना बोलावून आणलं होतं. पूनम मागच्या दारी मोपेड उभी करत म्हातारीस इंजेक्शन देत होती. तिचं लक्ष मात्र शेजारून येणाऱ्या मल्हारच्या आवाजावरच होतं. उंची जरी भिन्न असली तरी पाया समान असला की क्षेत्रफळे उंचीच्या प्रमाणात येतात, हे मुलांप्रमाणे तिलाही समजलं होतं. आजी, कमर ढिलं करा. ताई, जन्मात सुई टोचली नाही ग, मला भ्या वाटतंय. आजे, आज दिवस चांगला आहे, आजपासून सुरुवात करा घ्यायला. हसत हसत सांगत पूनमनं इंजेक्शन दिलं व औषधी लिहून दिली. ती मुद्दाम पुढे आली. मल्हारकडे कटाक्ष टाकत, काका, आजीची औषधे लवकर आणा व वेळेवर द्या, म्हणत ती रेंगाळली. मल्हार एकदम उठला व मुलांना अभ्यास देत गजाकडे गेला. बैंगनी कुर्ता, सफेद सलवार व त्यावर दुपट्टा. दुपट्ट्यात पाच पायरीच्या टेकडीवरील पावसाळी वारा गुरफटत होता. मल्हारला मुलांना पुढचं प्रमेय समजावताच आलं नाही. पूनमला तिथून सखाबाच्या वाड्यावर जायचं होतं. सखाबाच्या घरी पाच सात पोरं संचावरची उदाहरणं सोडवत होती. सात संच, रिक्त संच, अनंत संच. का रे, कितवी जातात रे? कोणकोणते सर आहेत शिकवायला? पूनमनं मुलांना सहज विचारलं. मुलं एकदम गलबला करत वर्ग सांगू लागले, शिक्षकांची नावं सांगू लागली. तुम्हाला कोणते सर आवडतात? शिंदे सर. सर्वांच्या तोंडी एकच उत्तर. का रे, बाकीचे का नाही? पूनमताई, काहीही म्हणा, पण या नवीन आलेल्या सरांनी पोरावर काय मोहिनी फिरवली कुणास ठाऊक. पण हल्ली पोरं दिवस रात्र शाळा आणि अभ्यासच बोलतात, घरची कामही करेनाशी झालेत. सखाबा गोड तक्रार करू लागले. अरे वा काका, पण कोणते सर हो? ताई, तसे सर्वच चांगले आहेत, पण त्यात ते शिंदे सर सर्वांनाच आपलेसे वाटतात. पूनम डॉक्टरांच्या मोपेडनं भिन्न उंची असली तरी पाया समान असल्या की क्षेत्रफळे उंचीच्या प्रमाणात येतात या विचारात केव्हाच हवेली गाठली. रविवार असल्यानं मल्हार व गजासर बांधकामाकडे चक्कर मारून घरी येत सायंकाळी फ्रेश होत आरामानं टेकले. तोच तात्याने हवेलीच्या ओसरीवरून दोघांना हाक मारत बोलावलं. सोबत गल्लीतल्या आणखीन तीन जणांनाही हाकारलं. शिंदे सर, देवरे सर, या बसा. आज रविवार, खंडोबाची तळी भरायची आहे. तात्याने त्यांना बसवत कल्पना दिली. मधल्या टप्प्यात भला मोठा देव्हारा. देव्हाऱ्यात अनेक देवांसोबत खंडोबाचं टाकही मांडलेलं. शेजारीच पंचधातूचा गाठा. मल्हारची नजर जाताच त्याचा देह थरथरू लागला. डोळ्यांभोवती चित्रविचित्र आकृत्या नाचत असंबद्ध आवाज गरजू लागले. त्याची नजर गाठ्यावरून हलेना. देव्हाऱ्यासमोर ताम्हण ठेवलेलं. त्यात नागवेलची पानं, सुपारी, भंडारा, खोबऱ्याची वाटी ठेवलेली. ताम्हणभोवती तात्या शंकरमामासह सात जण बसले. तात्याने पंचकोनी चांदीचे खंडोबाचे ताक ताम्हणात ठेवले. टाकेत द्विभुज खंडोबा अश्वारूढ, मागे म्हाळसा, घोड्याजवळ कुत्रा. त्याही स्थितीत शंकरमामा जवळ बसल्या देवरे सरांचे हात हातात घेत चाचपडू पाहत होते.
शंकर्या, हात सोड, देवरेसर आहेत ते, कुणी परके नाहीत. तात्या, मी तामण उचलण्यासाठी हात पुढे करत होतो की सरांचा हात हाती आला. शंकर मामा खात्री होताच बाजू सावरू लागले. एरवी कुर्ती सलवारवर वावरणारी बाना आज पिवळ्या रंगाची साडी परिधान करत बाजूला उभी होती. तात्या आरती सुरुवात करणार तोच मल्हारनं थरथरत्या हातानं देवारातल्या पंचधातूचा गाठा उचलला व गळ्यात घातला. तात्या व बाना विस्मयानं चक्रावत मल्हारकडे पाहू लागले. पण मल्हारनं तोवर तर आरती सुरू केली. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा. येळकोट येळकोट करत तीनदा तामन कपाळाला व तळी भरली. मग भंडारा खोबरं प्रसाद म्हणून देण्यात आला. मल्हारनं गाठा काढला व देवाऱ्यात ठेवला. शिंदे सर, तुमच्या घरी पण खंडोबा आहेत का? तात्या, आमचं कुळदैवत ही खंडोबाच आहे. तेच. तात्यांचं समाधान झालं. पण पिवळ्या साडीतली बाना भंडाऱ्याचा प्रसाद देतानाही समाधानानं मनात तृप्त होत होती. त्रिकोणाचा पाया समान असल्यास उंची वेगळी असली तरी क्षेत्रफळाचं गुणोत्तर उंचीच्या प्रमाणातच येईल. मल्हारी घरी आला. आज रविवार असल्याने मुलं अभ्यासाला येणार नव्हतीच. गजादेवरे काही कामानं घराबाहेर जाताच त्यांना आपल्या बॅगेतल्या वस्तू पाहिल्या. पुन्हा तीच थरथर, असंबंध संवाद, अस्पष्ट आकृत्या. आकृत्या ओळख दाखवू लागल्या. अहो ऐका ना, गणेश आहे, मंजू आहे, मग याला सोडा पुन्हा तिथेच. सुभद्रे, तोंडावर. एकदा स्वीकारल्यावर पुन्हा त्यागणं, आणि मी आहे ना भक्कम कधीही त्याला पोसायला. तुम्ही लाख पोसणार, पण पुढे मोठा झाल्यावर काय उत्तर देणार? माईचा आवाज व संताप वाढलेला. सुभद्रे, विषयावर तोंडाला लगाम दे. आबा आबा म्हणत बिलगणारा तोच मल्हार भानावर आला. त्याला बाहेर कुणाची तरी चाहूल लागली. त्यानं पटापट वस्तू बॅगेत भरल्या. बॅग इतर बॅगेत दडवली. शिंदे सर, डबे आणलेत. या अर्जुन दादा, ठेवा ठेवा इथं. शिंदे सर एकटेच आणि देवरे सर आहेत तेही बाहेर गेलेत, येतीलच. अर्जुनराव डबे ठेवत निघून गेले. मल्हारला रात्री झोप लागलीच नाही. कूस बदलत तो भूतकाळ आठवत राहिला. आपण तात्याच्या देव्हाऱ्यातील गाठा उचलायला नको होता, पण भंडारा की पिवळी साडी यानंच आपली थरथर वाढली व आपलं स्वतःवरचं नियंत्रण सुटलं.
का होतं आपणास असं कायम का? याचं उत्तर शोधत तो रात्रभर तळमळत राहिला. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.